मी अभिजित पाटील, दत्तकृपा कृषी केंद्रमधून बोलतोय, जुनोनी. आपल्या ॲग्रीफर्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे मी ॲग्रीचं कॅन्ड सुरुवातीला मी चौकीमध्ये असताना आपल्या डाळिंब क्रॉपसाठी वापरलं होतं. मला प्रत्येक वर्षी थोडं स्ट्रोकसाठी थोडं प्रॉब्लेम येत होते, पण मी ॲग्रीच हे कॅन्ड वापरल्यानंतर मला एवढा स्ट्रोकला जबरदस्त रिझल्ट भेटला मला, ना की कोणतं मुळीसाठी कोणतं वापरावं लागलं. जबरदस्त असं प्रोडक्ट आहे. आणि जास्त मेजर प्रॉब्लेम हा डाळिंबामध्ये आहे की निमेटोड. निमेटोडसाठी मी जास्त एकरी 1 लिटर महिन्याकाठी सोडत असतो निमॅटॉक्स, की मला नंतर कोणतेही औषध सोडावं लागत नाही. आणि हे असे जबरदस्त असे रिझल्ट आहेत. आणि नंतर फुगवणीसाठी सुद्धा आपण वापरू शकता ॲग्रीच, त्यासोबत तुम्ही कोणतेही वापरू शकता, पण फुगवणीसाठी सुरुवातीला स्ट्रोकच्या काळात जबरदस्त असं काम करू शकते. आणि निमेटोडसाठी निमॅटॉक्स म्हणून तुम्ही 100% वापरा आणि तुम्ही स्वतः त्याचे तुम्ही रिझल्ट घ्या.
किती वर्ष झाले दुकानाला?
आपलं 5 वर्ष चालू झाले सर आता.
5 वर्ष. आणि कोणते कोणते मेजर क्रॉप होता तुमच्याकडे?
इकडे डाळिंब भरपूर प्रमाणात आहे, त्यानंतर पेरू वाढायला लागलाय, सीताफळ आहे, पुन्हा आपला आंबा वाढायला लागलाय, ऊस आहे. तर समस्या तर सगळ्यात जास्त डाळिंब आणि पेरूसाठी निमेटोडचे आहे. निमेटोडसाठीच भरपूर काम करावं लागतं. आमच्या आता डाळिंबासाठी आम्ही आपला चौथ्या वर्षाचं झाड आहे, आम्ही एकरी 1 लिटर वापरतो निमॅटॉक्स. त्या दिवशी आम्ही ॲग्रीच वापरतो. निमॅटॉक्स सोडल्यानंतर मुळी चालू होण्यासाठी आम्ही ॲग्रीचचा वापर करतो. सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस ॲग्रीच देत होतो त्यावेळेस शेतकरी अरे असं कसं हे कोण द्या काय द्यायला लागलाय, मग सुरुवातीला आम्ही कन्व्हिन्स करून शेतकऱ्यांनी दिलं. पण ह्या वर्षी अशी वेळ आली की शेतकरी स्वतः त्याच कंपनीचं आपल्याला ॲग्रीच पाहिजे असं ते आल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही, बाकी दुसरं काय. मग हे न्या ते न्या, नाही आम्हाला ॲग्रीच पाहिजे असं बोलून शेतकरी ते जोपर्यंत येत नाही आमच्या दुकानात तोपर्यंत कोणतेही औषध कुठं सोडत पण नाहीत आणि नेत पण नाहीत. ॲग्रीच आणि निमॅटॉक्सच पाहिजे असं बोलतो.